राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात ठिकठिकाणी भगव्या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. त्यातच राज्यात पुन्हा एकदा निर्विवाद सत्ता मिळाल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींसाठी आभार यात्रा सुरू केली. ही यात्रा 13 फेब्रुवारीला नाशिकमध्ये येत असून या आभार यात्रेच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची हुतात्म्यानंतर कान्हेरे मैदानात भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला नाशिककरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं यासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून नियोजन बैठकांचं सत्र सुरू आहे. शिवसेना उपनेते विजय करंजकर आणि महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्या नेतृत्वाखाली आज नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील दोन विभागात या नियोजन बैठकांचं आयोजन करण्यात आले. सातपूर भागातील प्रभाग 8, 9, 10, 11 आणि 26, तर सिडको भागातील 24, 25, 27, 28 आणि 29 आणि 31 या प्रभागांमध्ये ही नियोजन बैठक संपन्न झाली.
नाही, मागच्याच आठवड्यामध्ये आदरणीय या राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब आणि शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी या सर्वांनी एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावं. 13 तारखेला जो आदरणीय शिवसेना मुख्य नेते शिंदे साहेबांचा दौरा आहे, या दौऱ्याची जोरदार तयारी करावी आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मोठं ग्राउंड म्हणजे गोल क्लब सारखं मैदान आपण भरवावं, ही सर्व जबाबदारी सर्वस्वी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांवरती दिली आहे. आणि त्या आभार दौऱ्याची तयारीच्या दृष्टीनं हा या ठिकाणी सगळ्या मिटिंगा बैठका चालू आहे. निश्चितपणे ते गोल क्लब मैदानही भरेल आणि आभार दौरा हा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी नाशिक जिल्हा पार पाडून दाखवेल.
13 तारखेला जो काही आभार दौरा माननीय उपमुख्यमंत्री, ज्यांना आपण पूर्ण जनतेने जे काही पदवी दिली आहे डेडिकेटेड टू कॉमन मॅन, त्यांचा आभार दौऱ्यासाठी ते आज नाशिकमध्ये येत आहे. त्यासाठी आज प्रभाग 8, 9, 10, 11 व 26 सातपूरमध्ये यांची आज बैठक आयोजित केली आहे. तसेच सकाळी आज उत्तमनगर येथे आज प्रभाग 24, 25, 27, 28, 29 व 31 अशा सिडको विभागाची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सर्व पदाधिकारी, सर्व संलग्न संघटना व सर्व नगरसेवक तिथे उपस्थित होते. या मिटिंगमध्ये आज एवढाच निर्णय झाला आहे की 13 तारखेला जे काही आभार मानण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय शिंदे साहेब पूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा करत आहे, तर नाशिकमध्ये जो काही दौरा आहे तो भव्य दिव्य व सगळ्यात मोठा दौरा हा नाशिकमधला होईल, या दृष्टीने सर्व पदाधिकाऱ्यांना आवाहन करण्यात आले व त्यासाठी पदाधिकाऱ्यांनी सुद्धा तयारी सांगितली की निश्चित चांगला असा दौरा हा नाशिकमधला होईल व हा दौरा जो राहील तो महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा दौरा राहील, असं नियोजन नाशिकमध्ये करण्यात आलं आहे.
या प्रसंगी शिवसेना उपनेते विजय करंजकर सह सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत लवटे, महानगर प्रमुख प्रवीण, माजी नगरसेवक भागवत आरोटे, इंदुमती नागरे, मधुकर जाधव, हर्षदा गायकर, अस्मिता देशमाने, योगेश बेलदार, विक्रम नागरे, योगेश मस्के यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.